मित्रांनो, मराठी बिग बॉस, मराठी बिग बॉस हा आपल्या सर्वांना खूप आवडतो. चला मग या मराठी बिग बॉसमध्ये आज रात्री 9 वाजता काय घडणार आहे हे आपण बघणार आहोत. तर बिग बॉसने बी टीमला आणि ए टीमला एक टास्क, तर बिग बॉस हे सर्वांचाच पंचनामा करणार आहे. तर बिग बॉस हे जे सांगतील ते ए टीमवाल्याला सदस्याला विचारतील आणि सांगतील, तर बी टीमवाल्याने त्याचे तुम्हाला पटते की नाही हे सांगायचं आणि बजर वाजवायचं आहे असा आहे. तर खुर्चीवर जाऊन ही जान्हवी बसते आणि बिग बॉस म्हणत असतात, तुम्ही निकीची सावली आहात, तुमचं असं अस्तित्व या घरामध्ये नाही आहे. तर हे कोणाकोणाला मान्य आहे हे बिग बॉस टीम बीमधल्या सदस्यांना विचारत असतात. तर बी टीममधल्या सदस्यांना सर्वांनाच ही गोष्ट माहिती असते, त्यामुळे मान्य असते आणि त्यामुळेच बी टीममधल्या सर्व सदस्य बजर वाजवून जान्हवी यांना निकीची तू सावली आहेस असं म्हणू लागतात. तर हा भाग आपल्याला आज रात्री 9 वाजता पाहायला मिळणार आहे. तर बिग बॉस मराठीमध्ये सर्वांचाच पंचनामा होणार आहे. तर या पंचनामामध्ये सर्वांचाच डोकं भनकणार आहे. तर खास म्हणजे जान्हवीचं, जान्हवी आणि पंढरीनाथ यांचं खूपच भांडण लागलेलं असतं. तर तुम्हाला हे बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.